माझे नाव अर्चना हो ही गोष्ट तेव्हाच आहे जेव्हा माझ्या आईला बाळ होणार होतं आईला दवाखान्यात भरती केलं आणि घरातल्या कामासाठी माझ्या मावशीला बोलवले होते माझी मावशी तेव्हा तीस वर्षाची असे ती, ती दिसायला गोरी आणि थोडी जाड होती तिने आल्यावर घरातली कामं करायला सुरुवात केली एक दिवस असाच निघून गेला दुसऱ्या दिवशी तिने घरातली सगळी कामं केली आणि मग रात्री माझ्या शेजारी झोपायला आली माझ्या शेजारी माझे पप्पा आणि दुसऱ्या बाजूला मावशी झोपली होती मी त्या दोघांच्या मध्ये झोपले होते पण मला नेहमी एका कडेला झोपायला आवडायचं म्हणून मग मी मावशीला म्हणाले की तुम्ही या इकडे झोपा मी त्या बाजूला झोपते नाहीतर मला रात्रभर झोप नाही येणार तिनं ना ते मान्य केलं मावशी थोडी जाड होती त्यामुळे तिला झोपायला जरा जास्तच जागा लागत होती बहुतेक त्यामुळेच ती माझ्या पप्पांच्या जवळ पोचली होती काही वेळ ती झोपली होती आणि त्यानंतर अचानक ती उठली आणि आतमध्ये जाऊन माझ्या आईचा गाऊन घालून आली तिने आता तिची साडी बदलून गाऊन घातला होता ती तिच्या जागेवर येऊन झोपली आता मला झोप लागत होती तितक्यात मला मावशीचा हळू आवाज आला ती म्हणत होती की थोडं बाजूला व्हा तुमचा हात काढा मी हळूच बघितलं तर माझ्या पप्पांचा हात तिच्या कमरेवर होता आणि तो त्यांनी हळूच बाजूला केला मी पुन्हा झोपण्याचा प्रयत्न करू लागली आणि पुन्हा मला आवाज आला मावशी म्हणत होती हे काय वाऊजी तुम्ही हे काय करताय आता सारखासारखा आवाज येत होता आणि त्यामुळे मला झोप लागत नव्हती मी आता लक्षपूर्वक बघत होते की नक्की काय आहे काही वेळातच पप्पानी मागून तिच्या अंगावर पाय टाकला आणि त्यात ते तिला अडकवली तशी मावशी धडपडू लागली बोला वल्डे। ताशे बगत ने ने ती काहीतरी बोलायला म्हणून त्यांच्याकडे वळली तसे पप्पा जाऊन याचीच वाट बघत होते मावशीने त्यांच्याकडे तोंड करताच पप्पाने तिला किस केलं मावशी थोडी बिचकत होती म्हणून ती तिथून बाजूला व्हायचा प्रयत्न करत होती पण पप्पाने तिला आळून पकडलं होतं पप्पांनी मावशीचा गाऊन वर केला तसा तिने त्यांचा हात पकडला मग पप्पा तिला म्हणाले प्रिया तुला तर माहीत आहे दोन तीन महिने झाले तुझ्या बहिणीने मला करू दिलं नाही आता तूच जरा मदत कर मला करू देत तुझा नवरासुद्धा इथे नाही मग तुलासुद्धा त्याची कमी भासत असेलच की मावशी स्वतःला बाजूला सारत त्यांना म्हणाली नाही भाऊजी हे चुकीचं आहे तुम्ही काहीतरी बोलताय पप्पा म्हणाले काहीतरीच नाही मी बरोबर बोलतो आहे यात काही चुकीचं नाही आम्ही आपली गरज पूर्ण करतोय यात काय चुकीचं आहे आणि रोज रोज कुठे आपण करणार आहोत हे कोण माझी मावशी म्हणाली नाही नको हे चुकीचं आहे तुम्ही थोडं समजून घ्या पप्पा म्हणाले काही चुकीचं नाही मी बरोबर समजतोय म्हणूनच तर म्हणतोय असे म्हणत माझे पप्पा तिच्या अंगावर चढले आणि तिला किस करू लागली ते तिला किस करू लागले तशी माझी मावशी पहिल्यांदाच भीतीने आणि मग लाजून आपले तोंड इकडे तिकडे करू लागली मग ती गप्प पडून राहिली आणि पप्पा तिला किस करू लागले काही वेळा तर माझी मावशी गरम झाली आणि तिने अचानक माझ्या पप्पांना किस करायला सुरुवात केली माझ्या पप्पाने लगेच तिचा गाऊन पूर्ण वरती केला आणि तिची चड्डी काढली आता माझी मावशी खालून पूर्ण नागरी झाली होती माझ्या पप्पाने त्यांचा हात तिच्या खाली घातला आणि तिच्या पुच्छेत वड घालणार तोच तिने त्यांचा हात पकडून बाजूला केला माझे पप्पा म्हणाले की हात सोड हाँ है। है हा सोड प्रिया तुझी पुच्छी किती मस्त आणि मोठी आहे हे ऐकून माझी मावशी हळूच लाजत म्हणाली की तुमचा बाबुरावसुद्धा चांगलाच मोठा आहे की हे एक तर माझ्या पप्पांनी तिला विचारलं की तुला कसं माहीत यावर माझी मावशी म्हणाली की माझ्या बहिणीने मला खूप दिवसांपूर्वी सांगितलं होतं की आमचा हा खूप मोठा आहे मी तर झेलू पण शकत नाही आणि त्यात हे खूप उशिरापर्यंत करत राहतात हे कोण माझे पप्पा हसत म्हणाले हो असं आहे का बरं वर प्रिया तू मागून करून घेतलेस का कधी माझी मावशी म्हणाली म्हणजे मला काही समजलं नाही माझे पप्पा तिला म्हणाले की अगं मागून म्हणजे कधी गांडीत घालून घेतला आहेस का ती म्हणाली हो आमचे तर वरचे वर मागूनच करतात माझे पप्पा म्हणाले की मग तर खूप येईल आज मी सुद्धा मागूनच करणार ती काहीच बोलली नाही तेवढ्यात माझ्या पप्पांनी तिच्या चिमणीत तोंड घातलं आणि ती चाटू लागली त्यांनी आत तोंड घालताच माझ्या मावशीने आपल्या दोन्ही पायात त्यांना दाबून धरलं काही वेळ ते तसेच साठत होते आणि मग त्यानंतर त्यांनी तिच्या कुच्छीत बोटं घालून ते हलवू लागले माझ्या मावशीच्या तोंडातून आ आह असा आवाज येऊ लागला तसे ते उठले आणि त्यांनी तिला पालती केली ती पालती होताच त्यांनी तिच्या मोठ्या गांडीवर हात फिरवला आणि मग ते जोरजोरात तिची गाणं दाबू लागले ते तिला म्हणाले की प्रिया तुझी गाण किती मस्त आणि फुगीर आहे त्यानंतर ते तिच्या गांडीला चाटू लागले आता माझी मावशी लाजली म्हणाली की हे काय करताय तुम्ही आमचे हे असलं कधीच करत नाहीत ते सरळ ते तर सरळ मागून घालतात माझ्या पप्पाने ते ऐकलं आणि ते तिथून उठले आणि तिच्या तोंडासमोर जाऊन म्हणाली हे घे याला चोख थोडं ते मोठं जाडजोड हातावर बघून तिच्या मनात तर रोकड्याच फुटत होत्या ती म्हणाली चांगलंच जाडजोड आहे की तुमचं माझी बहीण कसा घेत असेल याच्यात याला तोंडात माझे पप्पा म्हणाले सगळ्याजणी घेतात तू पण घे ती म्हणाली नाही मला हे आवडत नाही मग माझ्या पप्पाने तिला विनवणी केली प्लीज थोडा वेळ घे ना बरं एक काम कर तोंडात नाहीतर वरच्यावर तरी किस कर त्याला असे म्हणताच मग ती तयार झाली तिने त्यांचा झाडझुडवा बरोबर आपल्या हातात धरला आणि ती ते हळूस त्याला किस करू लागले काही वेळ ती किस करत करत मग तिने हळूस ते तोंडात घेतलं आणि चोखू लागली आता तिलाही त्याचा अनुभव आला होता मग माझ्या पप्पाने हळू जाऊन बाजूला कपाटातून कोंडम काढलं आणि त्यांनी ते आपल्या हत्यारावर चढवलं आणि मग तिच्या दोन्ही मांड्या फाकून ते तिच्या पुच्छीवर आपला बाबूराव घासू लागले माझी मावशी काही बोलत नव्हती पण माझ्या पप्पांनी मागे पुढं करत एकदम जोरदार धक्का देऊन त्यांचा सोटा अचानक हात घातला तशी तिच्या तोंडातून आई ग असा आवाज आला त्यांनी तिला विचारलं एवढं बस अजून थोडं हात घालू त्यावर ते ती म्हणाली की आत पूर्ण घेणार नाही असं म्हणत तिने डोळे बंद करून घेतले त्या खोलीत डि डिम लाईट चालू होती आणि त्या मंद प्रकाशात मला सगळं दिसत होतं त्या दोघांना तर याची जाणीव देखील नव्हती की मी तिथेच बाजूला झोपली आहे आणि त्यांचा हा तो सगळा खेळ बघत आहे थोड्या वेळाने त्यांनी पुन्हा विचारलं की अजून आत घालू का तर ती म्हणाली हो घाला मग ती म्हणाली की अजून काय घालू पूर्ण तर तो घालून घेतला आहेस हे एकताच माझ्या मावशीला आश्चर्य झाले आणि तिने खाली बघितलं हत्यार पूर्ण आत केलं होतं आणि तिने लाजून तोंड फिरवलं तसे त्यांनी जोरजोरात दणके द्यायला सुरुवात केली पचपच असा आवाज येऊ लागला त्या दोघांचा कार्यक्रम चांगलाच रंगला रंगात आला होता आता माझ्या मावशीला मजा येऊ लागली होती आणि ती पूर्णपणे तापली होती ती आ हा करत म्हणत होती अजून करा अजून करा अजून जोरात करा आणि माझे पप्पा पण तिला जोरदार ठोकत होते तीसुद्धा आता तिची गंभर खाली करून अजून आत घेत होती ती जास्तीत जास्त आत घेण्याचा प्रयत्न करत होती थोडा वेळ असं केल्यावर मग त्यांनी हात्यार बाहेर काढलं आणि तिला पालता झोपायला सांगितलं ती पालती होताच त्यांनी तिची मोठी गांड हाताने फाकवली आणि थोडेसे थुंकी लावली ती म्हणाली हळू घाला आधीच तुमचा हात्यार खूप मोठा आहे त्यावर माझे पप्पा म्हणा तिला म्हणाले काळजी करू नकोस माझी राणी हात्यात किती पण मोठा असू देत तो मागच्या बाजूला त्याची जागा बनवतोच मग त्यांनी त्यांचा सोट हळूच मागे टेकवला त्यानंतर हळूहळू आत घातला मग बाहेर काढला पुन्हा आत ढकलला माझ्या मावशीची गाणी चांगलीच मोठी होती त्यामुळे त्यांचा बाबूराव पूर्ण आत जातच नव्हता त्यानंतर त्यांनी तिच्या गांठीला खालून वर उचलली आता त्यांनी तिचा अगदी ससा केला होता मग त्यांनी त्यांचा बापराव अगदी नीट सेट केला आणि धक्का दिला तसा त्यांचा बापराव थोडा हात गेला मावशीच्या मागून त्यांचा सोट आत जाताच तिच्या तोंडातून आ आई ग असा आवाज निघाला पुन्हा त्याने अजून थोडा जोर लावला आणि अजून एक धक्का देताच पूर्ण सोट हात घुसला माझे पप्पा तिला मागून जोरदार धक्के देऊ लागले त्यांनी तिला दोन्ही हाताने पकडलं होतं आणि मागून तिला जोरात दाबत होती त्यांनी तिला वाकवली होती आणि ते तिच्या केसांना आपल्या हातात धरून मागून चांगलेच धणके देत होते, होते। आता तिला सहन होत नव्हतं तिने डोळे घट्ट मिटले होते माझे पप्पा मागून तिचे मोठे बॉल हातात धरण्याचा प्रयत्न करत होते पण ते धक्क्याने जोरात पुढे मागे होत होते आता तिलाही तिच्या मोठ्या बॉलकडे बघून त्यांची दया येऊ लागली पण ती काहीच करू शकत नव्हती तरी त्यातून ती त्यांना एका हाताने धरून पुढे मागे होण्यापासून थांबवत होती माझे पप्पा मागून धक्के देत होते आणि तिचे बॉल हातात धरून जोरात पिळत होते तिच्या तोंडातून आता आवाज येऊ लागला आई ग मेले बस करा पण माझे पप्पा काही ऐकायला तयार नव्हते अखेर ती त्यांची मेवणी होती त्यामुळे ते त्यांना वाटत होतं की हिच्यावर देखील आपला आहे आहेच की ती बस करा म्हणून विनवणी करत होती पण माझे पप्पा तिला म्हणत होते की थांब थोडं अजून खूप मजा येत आहे माझी मावशी आता रडकुंडीला आली होती पण माझे पप्पा आता ऐकायला तयारच होत नव्हते ते तिला मागून जोरात धक्के देतच होते मग त्यांनी त्यांच्या हातार मागून बाहेर काढलं आणि तिला खाली झोपवलं तिच्या पुच्ची घातलं आता ते तिला फुडून करू लागले त्यांनी हळूहळू त्यांचा स्पीड वाढवला तसा तिच्या तोंडातून जोरजोरात सुस्कारे निघू लागली ती देखील चांगलीच रंगात आली होती आणि ती माझ्या पप्पांना दोन्ही हातांनी जोरात तिच्या अंगावर जोरात दाबून घेत होती बराच वेळ त्यांचा हा खेळ चालू होता आणि ते दोघेसुद्धा आता चांगलेच थकले होते काही वेळाने माझ्या पप्पाने तिला ठोकता ठोकता जोरात दाबून धरली आणि तेव्हा कुठे ते दोघे मोकळे झाले दोघांनी एकमेकांना जोरात दाबून धरलं होतं आणि बऱ्याच वेळ ते तसेच पडून राहिले मला त्यांच्याकडे बघून ते नवराबाईक वाचल्यासारखंच वाटत होतं मग काही वेळाने ते दोघे वेगळे झाले माझ्या मावशीने जवळ असलेला टॉवेल घेतला आणि स्वतःला पुसलं आणि मग पुन्हा गाऊन घातला माझ्या देखील बाथरूममध्ये दे जाऊन कपडे घालून आले आणि मग ते पुन्हा त्यांच्या जागेवर झोपले माझे पप्पा माझ्या मावशीला जवळ घेत म्हणाले प्रिया आज तर खूप मज्जा आली ती म्हणाली हो मलासुद्धा आज खूप मजा आली मग ते दोघे पुन्हा एकमेकांना चिटकून झोपले त्यानंतर त्यांनी लाईट बंद केली काही वेळ शांतता पसरली आणि मग मला झोप लागेल